नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात अनेक सण आणि विधी सांगण्यात आले. हिंदू धर्मात पितृपक्ष पंधरवडा हा पितरांना समर्पित असतो. या दिवसांमध्ये शुभ कार्य करायचे नसतात, पण या दिवसामध्ये आपल्या घरातील पूर्वजांच्या शांतीसाठी नैवेद्यासोबत श्राद्ध, पिंडदान, तर्पण इत्यादी विधी केले जातात. पितृदोष मुक्तीसाठी हे सर्वात महत्त्वाचे दिवस असतात. पितृपक्षाच्या पंधरा दिवसात आणि सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध केलं जातं. पण जगभरात एक असे मंदिर आहे की जिथे लोक जिवंतपणे स्वतःचे श्राद्ध आणि पिंडदान करतात. काय ऐकलं? अगदी बरोबर. कुठे आहे बरे हे मंदिर आणि काय आहे आत्मश्राद्धामागील कारण, तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, हे मंदिर आहे भारतातील बिहार राज्यातील गयामध्ये. इथे मृत नातेवाईकांचं श्राद्ध आणि पिंडदानासोबतच जिवंत लोकांचं श्राद्ध आणि पिंडदान करण्यात येतं. गयामधील जनार्दन मंदिराची वेदी ही संपूर्ण जगात एकमेव अशी जागा आहे जिथे आत्मश्राद्ध म्हणजे स्वतःचं पिंडदान जिवंत असताना करण्यात येतं. जिवंत असताना लोक श्राद्ध आणि पिंडदान येथे येऊन करतात. गया येथील भस्मकूट पर्वतावर मा मंगला गौरी मंदिराजवळ जनार्दन मंदिर आहे. मित्रो, आता प्रश्न असा आहे की लोक जिवंत असताना पिंडदान करण्याचे कारण काय? खरं तर हा विधी असे लोक करतात ज्यांना मूल नाही किंवा त्यांच्यासाठी पिंडदान करण्यासाठी त्यांच्या कुटुंबात कोणीही नाही. संन्यासी लोक देखील इथे येतात आणि त्यांचे पिंडदान करतात. मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून त्यांनी संसारिक जीवन सोडले असल्याने ते गया येथील जनार्दन मंदिराच्या वेदीवर येऊन नमस्कार करतात आणि स्वतः पिंडदान करतात. मित्रो, आत्मश्राद्धासाठी तीन दिवसांच्या प्रक्रियेतून जावे लागते. यामध्ये जिवंत व्यक्ती स्वतःसाठी पिंडदान करते. अशा लोकांना गया यात्रेत आल्यावर प्रथम वैष्णव सिद्धी प्राप्त करण्याची प्रतिज्ञा घ्यावी लागते. पापांचे प्रायश्चित करावे लागते. यानंतर भगवान जनार्दन स्वामींच्या मंदिरात विधिवत जप, तपश्चर्या आणि पूजेनंतर आत्मश्राद्ध केलं जातं. या दरम्यान आत्मश्राद्धासाठी वायुपुराणात सांगितलेल्या श्लोकांचा जप करावा लागतो. यानंतर दही आणि तांदळाचे तीन पिंड बनवून भगवान जनार्दनाला अर्पण केले जातात. या पिंडात तिळाचा वापर केला जात नाही हे लक्षात घेण्यासारखे आहे. तर मृत व्यक्तीच्या श्राद्धात तिळाचा वापर अनिवार्य असतो. मित्रो, पिंड अर्पण करताना लोक भगवान जनार्दन स्वामींची प्रार्थना करतात. हे भगवान, जिवंत असताना मी माझ्या शरीरासाठी शरीर पुरवत आहे.
याचे तुम्ही साक्षीदार आहात. जेव्हा माझा आत्मा हे शरीर सोडेल तेव्हा माझे शरीर मरेल, तेव्हा आपल्या आशीर्वादाने माझा उद्धार होईल आणि मोक्ष प्राप्त होईल. या इच्छेने मी हे शरीर आज तुम्हाला अर्पण करीत आहे. तर मित्रो, ही होती जगातील असे एकमेव मंदिर जिथे जिवंतपणे स्वतःचे श्राद्ध केले जाते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.